आईला र- र- रघु म्हणला होता अर्ध किलो चिकनवर एक पप्पी फ्री, खरंच भेटेल का? बघू चल.
अरे बापरे, किती गर्दी आहे, कोंबड्या पण संपत आल्या त्या. ए रघु,
लाईनीत थांब, लाईनीत थांब, लाईनीत सगळ्यांना चिकन भेटणार, सगळ्यांना लाईनीत थांबायची, गडबड करायची नाही.
ए तू तुझ्या बापाला दे पाच रुपये.
ओ ओ भाई शेठ, अशी लांब पोराला माग हाकले का तुम्ही?
मग मला दे, दे, दे- दे ना लवकर लवकर.
हा हा देणार तर सगळ्यांना भेटन, दोस्ती कर. इकडं इकडं इथं नाही.
अरे दिवस बी जाईना राव, टाइमपास व्हायना. चांगली ताराबाई होती शेजारी, ती गेली दुसरीकडे राहायला. टाइमपास नाही आता रविवार तरी काय करावं, झोपत घरात फॅन नाही, बाहेर तरी कवर बसून काय टाइमपास करावं. डोकं पण पड काहीतरी दिवस तर कस तरी वायाला घालावं लागणार आहे आज.
काय हो,
जरा हळू बस की, मग किती जोरात बसली ती.
काय आलं मग? काय नाही, दुसरं घेऊ आपण.
तुटायचं सोपा एखादा.
अहो दुसरा घेता येईल, दुसरं घेऊ.
हा, घेता येईन दुसरा.
बरं ऐका ना, ते राहून दे सगळं.
बोल ना.
हम्म, एवढा नका हसू. आपल्याला जरा गावातून जाऊन चिकन घेऊन या ना.
आज नाही, आज लय कंटाळा आलाय, मी नाही जात आज.
हो आणा ना, हो आणा ना.
आज नको. अरे हे लय दमलोय मी. हे काम कर आपलं सोयाबीन वगैरे कर काहीतरी,
मी चिकन आणायला लावलं, तुम्ही मला सोयाबीनचं नाटक सांगताय का?
शेवगा कर.
अहो मी चिकन आणा म्हणजे तुम्हाला,
मग ते सांगतो ना, नको मला का
म्हणजे मी लाडी गुडी लावून बोलले का? ज्या दिवशी मी चांगलं बोला ना त्या दिवशी तुम्ही ना मला उरफाटी उत्तर देतात. का बरं असं करता असं तुम्ही?
नाही, कंटाळा येतो राव माणसाला दिवसभर काय.
कशाचा कंटाळा येतो? तुम्ही काय कामाला जाता काय तिकडे माती उचलायला?
मग मग हप्ताभर तर कामाला असतो, एक दिन रविवार असतो, त्या दिवशी तरी शांत बसून देतो ना.
काय नाही काम करून दमत तुम्ही तिथं बसून राहतात, बसून बसून ढेरी बागाच झाली तुमची.
मग बस ती माझी वाढ आहे.
तिथं जाऊन नुसते खुर्चीवर बसतात, काय करतात तुम्ही तिथं जाऊन तरी?
अरे बघा तिथं खुर्ची बसून काय काम काम नसतं एक रविवार.
बरं ते राहून, ते सगळं राहून द्या. हो का, मी पिशवी आणली, एवढं चिकन घेऊन या.
अरे या रविवारच्या दिवशी तरी शांत बसून द्यायचं ना, नुसते भुनभुन भुनभुन भुनभुन. हा नाही आणणार.
तुम्ही चिकन आणणार आहे का नाही? अहो आणा ना,
कंटिन्यू कसं तुझं ते कार सारखं अं, हे आणा ते आणा, एक दिवस तरी आरामशीर बसून द्यायचं ना माणसाला.
अहो आणा ना. दोन आठवडे झाले आणलं नाही तुम्ही, आणा ना.
हा, फक्त दोन तर आठवडे झाले राव.
मग आणा ना, काय होते?
नाही मी नाही जात आणायला असं.
तुम्ही चिकन आणणार आहे का नाही नीट सांगा मला.
नाही आणणार. एक काम कर, दे पैसे तू घेऊन ये तर.
मोजू नका, द्या इकडे तसेच सगळे, काय गरज नाही मोजायला.
अरे एवढं कुठं, एवढं नको.
तुम्ही आणणार नाही ना, मग मी आणते ना माझ्या पद्धतीने. भाजीपाला आणायचा घरामध्ये काय काय संपलंय ते सगळं घेऊन येते. येता येता मग
मग एक खाटा घेऊन ये, परत माझ्या मग भुन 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 नाही लावायचं
एक आठवडे नाही, मला जेवढं आणायचं तेवढंच आणेन. परत तुम्ही काय तुमचं आणायचं ते आठवडे आणा परत.
का दोन दिवसांनी परत होईन चालू, हे आणायचं आणि ते आणायचं आणि हे संपलं आणि ते संपलं.
मला नाही माहिती, मी आल मी चालले चिकन आणायला.
ती भुनभुनच करत राहते, एक दिवस बी ताई वायाचा हे नाही जाऊन देत.
ओ चाचा, वो मेरे को मुंडी प- पेर बीर दो ना, पकड़ा बिकड़ा खाने को.
अरे भाई, सुबह से गिराक नहीं है.
ऐ, अभी कैसा करने का तुमको हजीपत.
हाँ, क्या करना भाई, धंधे का धंधा नहीं चल रहा है, कुछ नहीं.
वो मैं क्या बोल रहा तुमको, मैं एक आधा आइडिया दूं के?
हाँ, बोलो ना.
तुम ना बाहर रख लो.
भाई?
हाँ.
फिर क्या होएगा?
फिर ये, वो तुम्हारा बढ़ेगा ना गिराईक.
गिराक है.
बहुत बड़े ऐसा मग मग मोकर कर दी.
बाई रखो बोले तो काय को मुर्गी काटने को?
हाँ, मुर्गी काटने को मग तू
अरे बाई को नहीं काटते थी मुर्गी भाई.
मैं महिला की खाली खड़ा रखने का बाई को ऐसा.
हाँ, ऐसा बोलो, रखो बोले तो.
आणि आणि ऐसा मग ऐसा लहान लागेल ना मोठी लांब गिरायक की.
काय की? गिराक क्या, ऐसा बोलना भाई, ऐसा अधूरा काय को बोल रहा है?
मग जमेगा का फिर?
रखो बोले तो क्या है, वो उसको कौन देखेगा खाने?
वो वो उसके
मेरा खाने की पंचायत तो उसको कहा देखो.
अपना तो वह गिरायक बढ़ गया ना.
वाह, गिराक बड़ा तो बड़ा, नहीं तो मेरा गुनाह निकलेगा.
अरे नाही नाही नाही, अजिबात मैं आहे ना, मेरे पे भरोसा नाही का मग?
अरे कुछ नहीं, कुछ नहीं.
मग हा, मग मी लय बेकार हा मग हा.
हाँ,
हा, मी देतो ना मग तुमको आणखी देतो ना मैं.
ऐसा नको भाई.
आ, उतना करो तो गिरायक अपना ये धंधा बढ़ेगा ना.
अरे नहीं लाइन लगेगा तो मेरी लाइन लगेंगी फिर.
नहीं नहीं, काय की अब सारा पैसा तो तुमको मिलेगा ना.
काय का पैसा मिलेगा?
ये चिकन का.
ऐसा है.
हाँ, मग मग ऐसा प्लॅन करता.
हाँ.
मेरे एक है, मैं का मैंने म्हणजे असं बाकी रखा है, म्हणजे मी बघितलेलं बाकी रखा है वो बायको मैं बोलता, वो तारा भाई है, उसको बोलता, उसको भी सध्या वो पापड़ का था ना वो धंधा.
हाँ. हाँ. हाँ हाँ हाँ.
वो अभी पावसाळा चालू है ना, उसकी वजह से वो धंधा नहीं करते अभी पापड़ का.
हाँ. हाँ.
तो मैं इधर चिकन के दुकान पे लाता उसको.
तुमको क्या पकड़ लिया ना कि रोजड़ी?
नहीं, मेरे को नहीं, मैं उससे लेंगा, मेरे को क्या लेने का है पैसा वैसा, मैं मैं लेके जाऊंगा.
अच्छा अच्छा, ठीक है ठीक.
तो मग अभी मैं क्या म्हणतो, बघू पन्नास.
पन्नास?
हाँ नहीं
अरे भाई, भवानीच नहीं तो पन्नास कहाँ से देने का?
ठीक है, चलते मग मैं उसको बाई को पटा के ला के दिया बोलने को. हाँ?
ठीक है ठीक है, चलेगा.
मेरे को चिकन बिकन में है मिलेगा ना?
अरे भाई, धंधा नहीं, सुबह से भवानी नहीं तो चिकन कहाँ से दो?
पकड़ा भी नहीं के?
पकड़ा कहाँ से? मुर्गी कटे तो पकड़ा निकलेंगे.
जान दो. मैं जा मैं बोल के लेके आता बाई को.
हाँ, तो वैसे लेके आओ, फिर लाइन लगी तो फिर तुमको भी देंगे पकड़ा.
हाँ हाँ, चलेगा चलेगा.
हाँ.
वो क्या है, चखने में अच्छा लगता ना.
हाँ, एकदम एकदम.
आओ क्या टेन्शन मोकल ले लेगा मग.
हो. अरे तीन
हा मग हा मग मी आहे हा.
हो.
हम्म. हाय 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 हाय. एक काम कर, पळ पळ इकडे परत येऊ नको बघ. अहो अहो ताराबाई, बरं झालं तुम्ही इथंच भेटले.
आई, काय झालं काय झालं रघु?
काय काय नाही, ते पापडा धंदा कसं चालू आहे?
काय नाही, सर्व लॉस गेलं.
मला माहित होतं, कारण की आता पावसाळा चालू आहे ना, मग आता पापड बी काय व्यवस्थित वाळणार नाहीत, परत कामाची मारा मार व्हायची तुमची.
हम्म. हा हा ना, आता पावसाचे दिवस आलेत.
बरं मी काय म्हणतो, मटन बिटन तोडता येतं काय?
हम्म.
Mutton chicken?
नाही.
आपण येत असेल ना थोडंफार?
हा, थोडंफार येतं ना, कोंबडी बिंबडी कापता येते, खाता येत.
बस तेवढंच लय झालंय. ते आपलं चाचा नाही का, आपलं मटणावाला चाचा.
कोणचा? हा हा, ते का गावातला, हा माहितीये ना.
हा मग तुम्ही काय करायचं, त्याच्या दुकानात कामाला थांबा, म्हणजे कसं त्याचं गिराईक वाढेल आणि तुम्हाला चार पैसे भेटते. वाटलं मदतीला मी आहे ना. हम्म हम्म
असं म्हणतो का? हम्म, पण जमेल का रे मला? मी कधी केलेलं नाहीये.
टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे ना मदतीला. काय व्हायचं, फक्त गिराईक वळवायचं आपलं, बाकी काय नाही करायचं.
अरे पण ते जमल का मला? मला काय समजत नाही ते.
जमते ते काय होतं माहिती का ताराबाई, तुला बघून ना अशी लाईन लागेल गिरायकाची.
हम्म, तुला त्याच पडतंय, मला बघून मला बघून तू तुझा घेशील बागून आणि मी बसते तिथे हातपाय तोडत.
बाकीचं आहे ना मग. हा मग आणि आ मग तुला पैसे
मला जमत नाही म्हटलं तर ते तसंच करतो बाबा, जाऊ दे.
तुला पैसे नको आहे का मग? आ, पापडा धंदा चालू आहे का आता? चालू आहे का मला सांग.
ते तर मजबुरी आहे ना माझी.
हा मग चल, तू चार पैसे कमव, मी चार पैसे कमव, काय टेन्शन घेते? मटण तोडायचं फक्त, बस एवढंच करायचं. हा
हम्म, जमल म्हणतो का?
मी आहे ना मध्ये त्याला, तू काल घाबरती? हा
बघू काय होतंय काय नाही, करू सुरुवात तर
सुरुवात नाही, लगेच आजपासूनच कामाला लागायचं.
आजपासून लगेच.
लगेच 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 कामाला लागायचं. ड्रायव्हर आहे
आता ती चाचा काय म्हणाल ना, माझ्या ओळखीचा ना पाळखीचा, तू कुठनं तर काय तर बाबा घेऊन येतोय बाबा.
वाळकीचा आहे, किती वेळा दिलेलं आहे त्याने. तू चल, चाचाची मी ओळख करून देतो तुला, चल.
आता लगेच असंच.
हा मग तू घरी जा, तुला काय आवडत असेल पण टपकेशी तिकडे काय. हम्म
हम्म, नाही तू चल बाबा सोबत, मी नाही जात, चल.
हा चल मग,
तुझं काय तर ही भांडणाचा कुटाणा असला म्हणजे अजून मला लोक खाडू दे धुवून.
भांडणं बिंडणं नाही करत आहे मी, काम आणलंय त्यासाठी.
तू असलाच असत करत असत तुझं माझ्यासाठी काम आणलं.
चल माग माग मागे चल.
हा, तुझ्या मागे येते चल.
बैलाला खायला नाही, काय नाही, काय समजा पोर.
तात्या, मी ना ची ची ची
हा. अरे चिची तर घरी करून यायची ना.
अहो म्हणजे मी मी चिकन आणणार आहे म्हणलं आज.
हा.
हा, तुम तुम्ही का त्याच्या चा चाच्याकडे जाऊ नका, आम्ही चिकन घेऊन येतो मग माय पैशाने.
अरे पण आजपर्यंत तू कधी चिकनच्या दुकानात कधी पाय ठेवला नाही, कधी सांगितलं तर मी नाही आणीत म्हणित. आज कस काय तिकडे चिकन कडे चालला तू?
आ- आ- ते ते मला क- क- खायची इच्छा झाली आज, म्हणलं क- कवर तात्याने आणलेलं ख- ख- खावा, कधीतरी माय पैशाने खावा मी.
बर ठीक आहे, घेऊन ये जा.
हा, मस्त मस्त. आणि तुम्ही ज- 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 जाऊ नका बरं का चिकन आणायला.
नाही नाही, मी नाही जात आज.
हा हा, मस्त चिकन आणतो मी.
तू चाललाय ना, जा घेऊन ये जा.
आईला र- र- रघु म्हणला होता अर्धे किलो चिकन एक पप्पी फ्री, खरंच भेटेल का? बघू चला.
अरे बापरे, किती गर्दी आहे, कोंबड्या पण संपत आल्या त्या. ए रघु,
लाईनीत थांब, लाईनीत थांब, लाईनीत सगळ्यांना चिकन भेटणार, सगळ्यांना लाईनीत थांबायची, गडबड करायची नाही.
ए तू तुझ्या बापाला दे पाच रुपये.
ओ ओ भाई शेठ, अशी लांब पोराला माग हाकले का तुम्ही?
मग मला दे, दे, दे- दे ना लवकर लवकर.
हा हा देणार तर सगळ्यांना भेटन, दोस्ती कर. इकडं इकडं इथं नाही, सगळ्या लाईनीत थांबायचं, लाईनीत सगळ्यांना चिकन भेटणार आहे. कोंबड्या माल भरपूर आणलेला काय. लाईन आहे, लाईनीत थांब, चल चल लाईन थांब, लाईनीत थांब, सगळ्यांना देणार आहे.
नंतर घेतो ते.
चल तिथं मनी घे रे तुझं घे, चल.
काय यार, चल चल ना लवकर.
अ तुम्ही थांबा माग या, एक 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 जण माग, लगेच घुसायचं नाही, एक एकच होऊन द्यायचं मग जायचं. हम्म? चला घे.
हो.
चल रे. पैसे दिले का? पैसे दिले ना? पैसे पोचले का? हा चला बापुढे चला, पटा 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 घ्यायचे. हा चला चला, जोर जोर हात उठाव, इथं गर्दी थांबवलेली, मोकर माणसं खोळामलेत. आवर पटा पटा.
अजून किती आहेत? एक दोन तीन आई, सात आठ, बापरे.
मोजायची नाही तारा बाई, तू कामावर लक्ष दे, दाना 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 तोड फक्त. आहे गडबड नाही करायची, लाईनीत थांब, गडबड करायची नाही कोणी, गडबड करायची नाही अजिबात.
ए रघु, मला जाऊन दे ना, मी तुझ्या ओळखीची आहे ना.
आणि तुला जाण देतो काय, तो काय हातीच्या कानातून आली का? ही सगळ्यांना लाईनच घ्यायचं, सगळ्यांनी चिकन.
ताराबाई, हो, ज- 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 जमतंय ना?
हा जमतंय थोडं थोडं.
नाही, मला माहिती आहे तुम्हाला सगळं सगळंच जमतंय, पण तेवढं
काय भैया राव शेठ, तुम्ही पण आता आमची चेष्टा करायला लागले का काय?
अहो मग इथं काय मी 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 चिकनच घ्यायला आलो ना.
चिकन नाही आले का काय?
हा?
तसं नाही म्हणायचं भैया शेठ, किती घ्यायचंय, किती किलो असं विचारते.
द्या, तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं द्या.
लाईनीत थांबायला सगळ्यांनी गडबड करायची नाही आता सांगतो मी. हो भाई शेठ, चला गप्पा मारू नका का भाई शेठ, लोक
आहे,
हे आमचा रघु ना,
थांबलेत.
थांब ना, तुला
ए पुढे चल.
हे रघु कोणाशी
न- नंतर बघतो. बरं दे दोन किलो.
ए पुढे रे बरे.
हम्म, पैसे रोख आहेत ना भैया शेठ?
अहो लगेच पैसे, तुम्हाला माहिती आहे ना आपल्याकडे पैसे प- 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 पैसे काय करता.
हो मागं सारखा पुढं काय तुमचं?
किती झाले अरे बाई?
चारशे चाळीस. सॉरी सॉरी पाचशे रुपये झाले, दोन किलो घेतले ना, वीस रुपये वापस देते मी.
हा धरा.
हा
नाही राहून द्या, हे नंतर परत घे- घेता येईल ना हो.
हा हो ठीक आहे ठीक आहे, माझ्याकडे तसे सुट्टे नाहीत, या मग हा, नंतर.
हा.
हा
दिन ना तुला, थांब ना, भेटणार चिकन भरपूर आहे.
चिकन किती महाग झालंय, जरा जास्त खायचं ना, दोन तीनशे रुपयाचं.
बारीक बारीक करा बरं का ताराबाई.
करते की किती खलवा लावताय, चिकन नाही आलाय काही तर बारीक कापा मोठे कापा, शांत बसा.
थोडा ना पटकन, उशीर झाला इथं, उशीर झाला, लवकर लवकर.
काय तुम्ही जगाच्या आगळाच एक कस्टमर आहे.
ते लेग पीस बारीक करा.
आवलं प्लीज राहू का बिर्याणीत खायला.
टाका ते पलीकडे टाका, ते पाय टाका ते अजून एक.
अहो, पायाला काय होतंय, राहू द्या तुम्ही लय कटकट करता.
तोडा किती एवढ्याले काय ठेवले?
घ्यायचंय. अगो बाई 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 बाई, कसली लाईन येड्यासारखी. चिकन भेटन का पण मला? जाते बघते पटापटा जाऊन.
संजयरावची बायको पळत राहिली. ह्याला खादाड वहिनी आ संपणार नाही. दामनी या दामनी. हा या, हा भरपूर आहे या. चला आवरा घ्या, चला पुढची लाईन घ्या पटापटा. ताराबाई उरकव ना, हा धापा धापा मारायचा.
हा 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 उरकते रे रघु.
रे गडबड नको करू, फटा ठोकीन बाग.
टाका ना याच्यातच हा.
अहो वजन बिजन करू द्या ना.
ठेव धरा.
हो सारखं मला चिकन घेऊ दे.
अरे थांबा नाही जाऊ दे नाही.
अहो बाई, ह्या माणूस हे असंच गेला. किती चिकन होतं काय होतं हे बघितलंही नाही.
हिच्याकडे बघ ना आता, हिच्यामुळेच झालंय सगळं.
सर्व हिच्यामुळं झालंय, प्रत्येक वेळेस हिच्यामुळंच होतंय. गेलं ना माझं एक कस्टमर,
माझ्यामुळे काय झालंय तुझं?
मग तुझ्यामुळं झालं ना, गेलं ना एक कस्टमर.
हा आता ह्यो धंदा चालू केलाय काय तू?
हा मग काय तुला ऊन चढायला लागलं का काय?
बाय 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 बाय, काही ना काय आहेच बाई चालू.
मग तुझ्यासारखं बसू का मग शिकत हो का? आ
काहीतरी बाया काय नवीन नवळ आहे. चल दे मला चिकन.
किती द्यायचंय पैसे द्या आधी, तुझा काही नाही भरोसा, दे पैसे.
त्यावानी फुकटी नाहीये मी, लोकांच्या कामाला नाही जात सालानी.
हा असू दे, चल दे.
चल एक किलो दे, चल धर एक किलो मटन दे, चल पटकन.
सालाने जा नाही तर तिकडे चाकरीने जा, चल दे.
किती माणसं भुलवती काय माहिती.
ए तू चिकन घेऊन जा, बाकीचं नको बोलू.
का पटकन आणि दे. येतय का ना काय नु, त्या चाच्यांनी कमवून ठेवलंय काय नु. हा
अगं तू चिकन नाही आली का बडबड करायला आली? सदा ना खाता काय माझ्याच मागं लागते का? जा नाही चिकन भेटत जा.
तूच बाया पाचीला पुंजली, जिथं नाही तिथं आहेस, जिथं नाही तिथं आहेस.
हा असू दे जा.
तूच आमच्या पाचीला पुंजली. तुला माहित होतं आज संजय राव येणार आहे म्हणून तू पटकन चिकनच्या दुकानात आलीस.
हा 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 म्हणून मी चिकनचं दुकान खरेदी केलं ना, तुझा संजय राव यायचा होता.
हा खरेदी काय आला करशील तुझ्याकडे? खरेदी करायची लायकी आहे का तुझी?
हा म्हणून तर तुझी लायक आहे का?
खरेदी करायला चाललीस लोकाची इथं, लोकाची इथं कामाला चालली खरेदी करणारी.
हा अगं असू दे, मी काम करून खाऊ दे नाही तर खरेदी करू दे, तुला काय करायचंय चिकन?
ए जास्त बोल नको, ते चिकन दे. पैसे मोजलेत ना तुला? चिकन दे चल लवकर.
हे घे बाई, निघ इथून.
ए काय मटन दिलंय त्यात?
डोक्याला
कलिजी नाही टाकली, लेग पीस नाही टाकला.
ए ही नाही तर राहू दे, चल निघ बाई.
अगो बाई पैसे घेतलेत ना तू, काय फुकट नाही देते?
मग पैसे घेतले म्हणून काय झालं? किती बडबड लावली ग?
आ पैसे घेते ना. अगं कुणा कुणाचं कुणा कुणा लुटशील का तू?
लुटू दे, मी कुणाला लुटायचंय, पण तू निघ इथनं.
आ कुणा कुणा लुटशील? त्या चिकन मध्ये तू काय काय दिलं नाही? कलेजी बिलेजी काहीच दिलेलं नाही.
सर्व दिलंय.
आ कशाला सांगते का मला?
अगं तुझं डोळं मस्त होय का काय? आ
ती माझे डोळे कुठे आहेत कुठे नाही बघन मी. पैसे घेताना लाज नाही वाटली का तुला?
आणि तुला चिकन दिलंय, तुला लाज नाही वाटली का?
कुठे चिकन माझ्याकडे? चिकन दाखव.
ती काय तुला ती बघ ना काय दिलंय ते.
आ काय दिलं त्याच्यात? काहीच नाही दिलं तू.
काय ही साडेसाती ह्या दुकानापर्यंत पण हिला यायला हे होतंय.
हो संजय राव, तुमच्या बायकोची भांडणं झाली तिकडे.
खरं काय बोलतो?
त्याला कोणी?
हा ताराबाई सोबत.
कोणा बरं?
कुठे नेमकं?
चिकनच्या दुकानात.
हं, संजय राव ते काय बघू चला पहिलं.
चिकनची ताराबाई तिथं काय करते ती?
तू साडेसाती कुठून आली काय नो?
मला काय माहिती. जा
नुसती माझ्या पाचवी फुल दिली, जिथं जाईन तिथं आलेलीच आहे तू, जिथं जाईन तिथं आलेलीच आहेस तू.
हा जा. तू कशाला वास घेत आली? तुला काय दुसऱ्याच्या दुकानात जायचं का?
तुझा वास घ्यायला आम्हाला तेवढंच काम आहे काय वास घेत बसायला?
मग जायचं ना दुसऱ्याच्या दुकानात चिकन आणायला.
आ वास घ्यायला तेवढंच काम आहे का आम्हाला?
तू निघ ना जा.
आ
अहो कशाला भांडता काय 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 झालं काय?
काय झालं? ए, अरे काय झालं काय झालं?
मी दोन मिनिटं मुताला गेलो आणि लगेच भांडणं चालू केलंय.
हा नाही आली नाही तर हे दिलं नाही ते दिलं नाही बोंबलते अजून कशावर तर.
असं नसतं काय होईन तुम्हाला? तुम्ही काय रे, शेजारी होती तेव्हा भांडायची ना ते भांडण
ए गप गो, तुला माहिती का पैसे घेतले तिने माझ्याकडून तीनशे रुपये मटणाचे आणि कलेजी टाकली नाही, लेग पीस टाकलं नाही, काय टाकलं नाही. आ
टाकायचं ना ताराबाई का तुला माहिती ना बाईला खाऊ खातडी द्यायचं ना तिला.
ताराबाई
ए मी माझ्या नवऱ्याचा खाते, तुझा खाते बेवडिया.
हे बरोबर ना ताराबाई, तुम्हाला कळत नाही का? द्यायचं ना राव, कशाला तुम्ही बी बा- वाद कर
अहो संजयराव तुम्हाला पण विश्वास नाही, मला तर वाटलं पण नव्हतं तुम्ही असं बोलता. सर्व दिलं, एका पिसासाठी बाई ते चुनार पडला डबड्यात.
हो पण संजय राव मला एक समजत नाही, कलेजी नाही कलेजी खाल्ली तरी कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसून कळणार नाही ना.
तुम्हाला माहिती आहे का पण मटणामध्ये काय काय लागत म्हणून?
काय काय लागत
आ
बरं जा बा, देते ना, दे दे का ती कलेजी दे द्यायचंच आहे.
ए, दे गे बाई आमची
एवढे.
हा, भांडू नको.
कलेजी टाक तिच्या त्या ह्याच्यामध्ये.
हा भांडायचं नाही, भांडायचं नाही.
कलीच्या पिल्ल्याचं नाही पडला माझ्याकडून त्या ह्याच्यात चुनार होत संजयराव, पडलं डब्यात ती. काय करू आता, तेवढ्यासाठी हिचा जीव अडकलाय का? एवढी हलकट बाई आहे का असली बायको?
बरं जाऊ द्या.
माझ्याकडून पैसे घेताना लाज नाही वाटली की तुला हलकट बिलकट बोलतीस? मला बोलायचं नाही तसला.
ए तुझं दहा रुपये देते चुनाळ्याचं वापस, मी एक्स्ट्रा अजिबात बोलायचं नाही, दुकानात यायचं नाही.
हे बरं,
दुसऱ्याच्या दुकानात का संजयराव काय लावलाय तुम्ही?
अगं घ्या,
आम्हाला माहिती होतं का तू इथं पडलेली म्हणून दुकानात.
आणि मला माहित होतं का तू इथं उगवणार आहे?
मग घ्या मिटून जाऊन द्या.
हा पण तुला माहिती होत ना ही ताराबाईचं
हा
मला काय माहिती ताराबाई इथं आहे म्हणून.
दुकान आहे. मग प- ज्यावेळेस दुकानापाशी आली त्यावेळेस तिथूनच माझ्या घरी जायचं ना, कायला दुकानात घुसायचं? हे प्रकरण वाढलंच नसतं.
तू निघित ना, निघ निघित.
मी कशाला बघितलंय? मी इथं आलो तिथं थोबड बघितलंय.
बरं जाऊ दे आता ती.
मग जाऊन द्या ताराबाई, काय असलं ते द्या.
जा बरं. ए संजय राव जा घेऊन तिला.
नाही ते जावा, निघा संजयराव, निघा इथनं, निघा निघा, बस झालं, निघा.
हा निघा निघा, संपला चिकन संपलं.
बरं एक काम कर, पैसे घ्या, आपण आपलं कोंबडा कोंबडा आणू आपला.
दे इकडे माझे पैसे, चल दे.
कोंबडा आणा नाही तर कुत्रा आणा नाही तर बोकडा आणा, आम्हाला काय घेणं देणं नाही.
दे माझे पैसे, चल. दे इकडे माझे पैसे, चल दे.
चल घे, चल निघ.
भंगार.
अहो, काय झालं काय झालं सं- संजयराव काय झालं मला सांगा.
भैयाराव मी तुम्हाला चिकन बरोबर दिला का नाही?
हा
आणि ही म्हणते मला चिकनच बरोबर देत नाही.
हा राहू द्या.
काय झालं? काय काय कमी आहे त्याच्यात?
काय कमी आहे बघा ना, काय कमी.
काय त्याच्यात बघा बरं संजय हे भया शेठ,
चुनाळ नाही, चुनाळ चुनाळ चुनाळ, हा ते चुनाळ पण
सगळं राव, सगळे
कलेजी आहे त्याच्यात,
कलेजे नाही राव.
लेग पीस आहे का त्याच्यात?
नाही
काय भैयाराव तुम्ही इथे येऊन काय आता भांडणं लावायला लागले का चुकल्या लावायला लागले? इकडे बघून बोला माझ्याकडे.
नाही ना मग ते- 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 त्याच्यात
मग तिला तेच टाक म्हणलं तर तिला एवढा झटका लागला लगेच.
काय भैया
बाहेर नेलंय का घरी मटण नेलंय का तू?
आ
मग अहो दो- दोन किलो आणले तात्या.
बर बर ठीक आहे. आणि संजय राव अं, मिटून घ्या काय.
हा बर बर बर, चल
चल मी जातो घरी. हो.
ए आमचे पैसे दे चल.
काय पैसे पैसे करते हे, घे तुझे पैसे, चल निघ.
आणि इकडं भंगरी
चल
ताराबाई बरं
आली
जिथं नाही तिथं आहेच.
जाऊ दे,
बरं जाऊ द्या आपलं.
हा खाऊन खाऊन तर हे झाली, आली बरी इथं माझ्या दुकानाला साडेसाती लावायला.
लक्ष दे, मी मुतून येतो हा.
धर.
नाही झालं.
तीनशे रुपये दे आपल्याला.
हो.
दे लवकर.
देते थांबा, थांबा. संजयराव, तुम्हीच यायचं ना, तुमच्या बायकोला कशाला पाठवायचं?
मला काय माहिती मी तू दुकान टाकलंय म्हणून सांगितलं तरी का?